परीक्षेसाठी विचारले जाणारे जालना जिल्ह्यावरील काही महत्त्वाचे प्रश्न. जालना जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली? 1 मे 1981 रोजी. जालना जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? 7788 चौरस किलोमीटर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे विभाजन करून तयार करण्यात आलेला जिल्हा कोणता? जालना. भौगोलिकदृष्ट्या राज्याच्या मध्यभागी असलेला जिल्हा कोणता? जालना. जालना जिल्ह्याचा विस्तार कसा आहे? विस्तार 19.1 ते 20.3 उत्तर अक्षांश आणि 75.4 ते 76.4 पूर्व रेखांश. जालना जिल्ह्याच्या उत्तरेस असणारा जिल्हा कोणता? बुलढाणा. जालना जिल्ह्याच्या पूर्वेस असणारे जिल्हे कोणते? परभणी, हिंगोली आणि बुलढाण्याचा काही भाग. जालना जिल्ह्याच्या पश्चिमेस कोणता जिल्हा आहे? छत्रपती संभाजीनगर. जालना जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणता जिल्हा आहे? बीड. जालना जिल्ह्याच्या वायव्येस काय आहे? डोंगर आणि टेकड्यांचा प्रदेश. हे डोंगर अजिंठ्याचे डोंगर आणि जालन्याचे डोंगर म्हणून ओळखले जातात.